नमस्कार प्रेक्षक हो, श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा स्वामींचा सर्वात प्रसिद्ध संदेश आहे. जीवनात कितीही संकटे आले तरी घाबरून जाऊ नका. स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. त्यांच्यावर श्रद्धा ठेवा आणि धैर्याने पुढे जा. जसे एखाद्या लहान बालकाला आईच्या कुशीत सुरक्षित वाटते, तसेच स्वामींच्या भक्तांना त्यांच्या कृपेच्या सावलीत अभय वाटते. जीवनात अनेकदा आपल्याला अपेक्षित गोष्टी मिळत नाहीत किंवा त्या गोष्टी मिळायला विलंब होतो. अशा वेळी अधीर न होता सबुरीने वाट पाहावी, संयमाने वाट पाहावी. स्वामींच्या कृपेने योग्य वेळी सर्व काही मिळेल. शेतकरी जशी पिकांच्या वाढीसाठी योग्य ऋतूची वाट पाहतो, तसेच आपणही जीवनातील इच्छित फळांसाठी सबुरी बाळगली पाहिजे. स्वामी सांगतात, जे जे ब्रह्मांडी ते ते माझ्या ठाई. स्वामी हे सर्वशक्तिमान आहेत. त्यांच्याकडे विश्वातील सर्व शक्ती आहेत. त्यामुळे त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवावा. ते आपल्याला नेहमी योग्य मार्ग दाखवतील. सूर्याप्रमाणे स्वामींची कृपा सगळ्यांवर सारखीच पडते. आपल्या अंतर्गत डोळ्यांनी ती कृपा जाणण्याची आपली क्षमता असली पाहिजे. अहंकार हा माणसाच्या पतनाला कारणीभूत ठरतो, त्यामुळे तो सोडून द्यावा. स्वामींच्या चरणी नतमस्तक व्हावे व त्यांच्या कृपेची अपेक्षा करावी. झाडांची फळे जितकी गोड होतात तितकी ती झाडाच्या शाखांना वाकवतात. त्याचप्रमाणे आपल्याला जीवनात जसे जसे यश मिळत जाईल तशी तशी आपण नम्रता बाळगली पाहिजे. स्वामींच्या भक्तीचा एकमेव मार्ग म्हणजे निस्वार्थ सेवा. गरजूंना मदत करणे, दुःखीजनांना मदत करणे व सांत्वन देणे, अशा प्रकारे स्वामींची सेवा करावी. ज्याप्रमाणे नदी आपले जल सर्वांना देते आणि स्वतः रिक्त होत नाही, त्याप्रमाणे निस्वार्थ सेवेतून आपणही आनंद मिळवू शकतो. जीवनात यश मिळवण्यासाठी श्रद्धा आणि संयम हे दोन गुण अत्यंत आवश्यक आहेत. स्वामींवर श्रद्धा ठेवल्याने आपल्याला त्यांची कृपा प्राप्त होते आणि संयम बाळगल्याने आपण कोणत्याही परिस्थितीत खचून जात नाही.
स्वामींचे नामस्मरण म्हणजे स्वामींच्या सहवासात राहणे. स्वामींचे नामस्मरण केल्याने आपल्याला सन्मार्गाची प्रेरणा मिळते आणि आपले जीवन उन्नत होते. स्वामींचे नामस्मरण केल्याने आपले मन शुद्ध होते आणि आपल्याला आंतरिक शक्ती मिळते. नामस्मरण हा स्वामींच्या जवळ जाण्याचा एक सोपा आणि प्रभावी मार्ग आहे. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.